टिटवं गाव चालू केलं सा. तिटवं गाव शार, भोवतीन गारी गार, मधी चक्रोबाचं शिकार, तिकंड आलं बापल्याक सोनार, नथ घ्यायला गेलो रुपये पडला हजार, नथीचा पासा अवचित, डोरला आणलं कवचित, डोरल्याची केली तोडमोड, मोडली सोनाराची खोड, सुट्टी जुडवी इरूळ चार, बघ तलंगचा भार, फुटानी चोळी, त्याला रेशमाचा बंद, मागं पुढं गोट पाटल्या, मधी बिलवर दिसत्यात छान, कांची बुगडी झाली उघडी, पायातली मासुळी मारती फेक, आणि रामचंद्र पाटलांचं नाव घेतो पाडळीच्या केशव पाटलांची लेक घेतोय बघा. पिकला पेरू कच्च्या ब्या, हळदी कुकवाला जातो रामचंद्र पाटील चंद्रहार काढून द्या. हळदी कुंकवाला जातो रामचंद्र पाटील चंद्रहार काढून द्या. घालून जाया नको हळदी कुकवाला, हळदी घा हळदी कुकवाला होय की नाही, काढून त्यांच्या पहिलं बाय पुरुषांनी ठेवलेलं ब्या तिजुरीत पिठीत, मग ते काढून द्या आणि घालतो गळ्यात आणि हळदी कुकवाला जातो, होय की नाही? हा असं हो.
कळशी तांब्याची कळशी साखरण घासली, रुमालान पुसली आणि सदाशिव पाटलांचं नाव येते विठ्ठल रुक्माई असली. काही लक्षात राहत नाही.
आता सारखी नाव कादंबरी वादळातील होडी, प्रीतीच्या संसारात माझी व दामोदर पाटलांची जोडी.
कणकण माती उकरल्या भीती, चितरलं खांब, आतीबाईच्या पोटी जन्मलं राम, राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं, एवढी आटी कशासाठी, नेसाय दिली जरी काठी, जरी काठीचा पदर अडाकला शिंदीशाही तोड्यात, आणि रामचंद्र पाटलांचं नाव घेतो सवासणीच्या वाड्यात. हं दारी होती तुळस, त्याला घाली पळी पळी पाणी, आधी होती आईबाबाची तानी, आता झाली रामचंद्र पाटलांची राणी.
कणकण कुदळी मनमन माती, उतरल्या भीती, चितरलं खांब, आतवेच्या पोटी जन्मला राम, राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं, कोकणात आणला फणस, फणसाचे गरे लागत्यात बरे, काकाजी पाटला नाव घेतो तानभुका हरे. हजाराचा शालू, पाचशेचा पदर, पदर अडकला सिंधी तोड्यात, काकाजी पाटला नाव घेतो गजाननच्या वाड्यात मेळ्यात. गीत म्हण.
गजानन महाराज.
लाल कुंकू मानाचं, हिरवं लुगडं पानाचं, संजय केनवडेकरांच्या राजासारखं राज नाही कुणाचं. उदबत्तीचा वास, संजय केनवडेकरांचं नाव घेतोय तुमच्यासाठी खास.
च्या दारात रांगोळी घालते मोराची आणि विष्णू चौगुलेंचं नाव घेते लेक मी थोराची.
निळवरून आकाशात तारकांचा सडा, मारुती निळकंठच्या जीवावर लिहिते सौभाग्य चुडा.
लावते टसटशीत, हळद लावते किंचित, कुंकू लावते टसटशीत, हळद लावते किंचित, शिवाजी निळकंठ पती मिळाले पूर्वी जन्मीचे संचित.
पिंडीला बेल घालते वाकून, विलास पाटलाचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
कोल्हापूर जिल्हा, राधानगरी तालुका, राधानगरी तालुक्यात टिटवे आमचे गाव. विलास पाटील पती, मी त्यांची सौभाग्यवती.
कणकण काती मनमन माती, उतरले भीती, चितरले चितरले खांब, मातीबाची पुटी, जन्मिले राम, राम नाही घेतले नाव नाही घेतले, कागलची केळ्या कोल्हापूरचे पत्ता रत्ताळ्या, कोकणातलं पन्नास फणसाचं घर, मारुती निळकंठचं नाव घेते तानबघार.
काठी चरत होती सावज, नदीच्या काठी चरत होती सावज, मधुनकरांचं नाव घेते शिवाजी गुरुवाची भाऊज.
ओके. उंदरवाडी माझं गाव, गावात बांधली माडी, माडीवर नेसली साडी, साडीला लावले चाप, बाळू शिंदे माझे बाप, बापानं आणली जाई, बेबी शिंदे माझी आई, आईन लावली अगरबत्ती, योगेश शिंदे माझा भाऊ, भाऊ भावानं लावली अगरबत्ती, संजय केनवडेकर माझी पती, मी त्यांची सौभाग्यवती.
ला ऊन लागते साडीला, विलास पाटील पेट्रोल भरला गाडीला, जाऊ नरसोबाच्या वाडीला.